हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? हे आज माझ्या मुलीचा बड्डे होता, तर चिकन बिर्याणी बनवलेली. तर हे अडीच किलो चिकन आणलेलं होतं आणि दोन किलो मी बिर्याणी तांदूळ घेतलेला. हा मसाला मी दहा बारा कांदे, पुन्हा ओलं खोबरं, कोथिंबीर, पुदिना वगैरे हे सगळं घेऊन याचे पेस्ट बनवलेले होते. टॅमॅटो, तांदूळ मी भिजत घातलेले पंधरा वीस मिनिट. नंतर हे मी शिजवायला ठेवलेले. ह्याच्यामध्ये खडे मसाले टाकलेत शिजताना. ऑन ग्रेव्ही टाईप मी असं हे बनवलेलं बिर्याणी, म्हणजे जास्त आपल्याला रस्सा पण नाही लागणार असं बनवलेलं, जरा वेगळीच. माझ्या चॅनलवरती सगळ्या बिर्याणी बनवलेल्या आहेत, ते बघा. ह्याच्यामध्ये मी थोडी मिरची पण टाकलेली होती चार पाच, आणि तिखट पण टाकताना सांभाळून टाकायचं, का तर आपल्याला मिरची आपण टाकलेली होती ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही जसं तिखट वगैरे खाता तसं हे करायचं आहे. नंतर हे सगळा मसाला मी एकदम हे करून घेतलेला, बरोबर त्याला लाल करून घेतलेला, असं लालसर परतून घेतला होता. हा बिर्याणी मसाला टाकला आहे, चिकन बिर्याणी मसाला सुहानाचा. हे बघा, मार्केटिंग करत नाही आहे. तर तिच्या मैत्रिणी वगैरे येत होत्या, आल्या होत्या ना ब बड्डेला, तर हे दोघी व्हेज होत्या, तर त्यांच्यासाठी पुलाव बनवलेला आणि सगळ्यांसाठी मग बिर्याणी बनवलेली. तर हा मसाला पण टाकला आहे मी, ह्याचा आता परत परतून घेते ह्याला. पूर्ण कढई मसाल्याने भरून गेली होती. दुसरी पण बिर्याणी अशा आहेत त्या माझ्या वर्षाला ब्युटिफुलवरती हिंदी चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्हाला बघायला भेटतील त्या बिर्याणी. हा ही वेगळीच बिर्याणी होती आणि सगळ्यांची वेगवेगळी पद्धत असते बनवायची आणि ही माझी वेगळी पद्धत होती. तर कशी वाटली नक्की सांगा. हे बघा, याला पूर्ण असं परतून घ्यायचं आपलं तेल सुटेपर्यंत. ह्याच्यामध्ये परत हळद टाकली, काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आणि आपलं तिखट सांभाळून टाकायचं आहे, का तर आपल्याला मिरची आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेली होती. आणि दही पण होतं, टॅमॅटो होता. हे बघा, याला परत परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मी हे करणार आहे, बाजूला थोडं थोडं काढून चिकन ॲड करणार आहे. हे बघा, हे असं ऑइल सुटलं आहे. चिकन पण मी थोडं असं नाईंटी पर्सेंट असं बॉईल करून घेतलेलं आणि तांदूळ पण आपल्याला एट्टी पर्सेंट असं बॉईल करून घ्यायचं आहे. थोडं शिजवून घ्यायचं असं. हे पूर्ण असं हे ऑइल सुटलं होतं. परत मी ह्याच्यामध्ये हे हा चिकन बिर्याणी मसाला पावडर टाकलेली होती.
आता हा थोडा मसाला मी या चिकनमध्ये हे करणार आहे. हे बघा, गावी आलं की टाईमच भेटत नाही. <laughs> इकडे जा तिकडे जा, इतकं सुंदर वाटतं ना गावी आलं की, त्याच्यामुळे ब्लॉग येत नाही आहेत माझे, सॉरी बरं का. <laughs> ह्याच्यामध्ये हे सर्व टाकलं आहे मी. परत त्याला आता गरम करून हे करणार आहे. हे आता तांदूळ मी सगळे हे शिजलेले आहेत ते एका साईडला काढते चाळणीने. हे बघा कसे असे मस्त सुट्टे सुट्टे झालेत ना. आणि गावी आलं की इकडं जा तिकडं जा, इतकं सुंदर वाटतं ना शहरातून आलं की. आणि तिकडून आमच्या इकडे एवढी गरमी आहे ना अहमदाबादला, आणि इथं एवढं छान वाटतं ना, असं हवा वगैरे असं बाहेर बसतो ना आम्ही, एवढं छान वाटतं. हे पातेल्यात मी आता तेल टाकून घेतलं, ह्याच्यामध्ये मसाला टाकते खाली. हे बघा, पूर्ण ह्याला हे खाली कवर करून घ्यायचं आहे मसाल्याने. हे बघा, नंतर ह्याच्यावरती आपल्याला जे शिजलेलं भात आहे, जास्त शिजवलेलं नाही आहे त्याला, तो टाकायचा आहे. जास्त म्हणजे ऐंशी ऐंशी टक्के तरी आपल्याला त्याला हे करून घ्यायचं होतं. नंतर हे करायचं याला मंद आचेवर परत हे करायला ठेवायचं होतं. हे बघा, इथं हे टाकून घेतलं मी भात. आणि तांदूळ पण एवढा सुटसुटा होता ना, मस्तच होतं हे बिर्याणी तांदूळ, छान वाटत होतं. ह्याच्यावरती आता ते ग्रेव्हीमध्ये जे मी चिकन बनवलेलं होतं ते ह्याच्यावरती टाकलं आहे. असे मी लेअर करत जाणार आहे. तुम्ही कसं बनवता ते पण सांगा. आणि सगळ्या वेगवेगळ्या बिर्याणीचे हे आहे माझ्या चॅनलवरती, नक्की बघा हिंदी चॅनलवरती. ह्याच्यावरती हे मी असं हे करत परत ह्याच्यावरती तांदळाची भाताची लेअर दिलेली, परत त्याच्यावरती हे केलेलं. आणि एवढं सुंदर झालेलं ना, म्हणजे रस्स्याची वगैरे गरजच नाही पडली. तरी पण मी रस्सा थोडा बनवलेला होता आणि पुलाव बनवलेला. ज्या दोन मुली व्हेज खातात त्यांना पुलाव बनवलेला मी. हे बघा, आणि भात किती सुट्टा सुट्टा असा झाला होता तो. आणि गावी आले की मजा काय वेगळीच असते. गावाला असं थंड वातावरण असतं ना, त्यामुळे एवढं मस्त वाटतं. <laughs> खूप छान वाटतं गावी आलं की. आणि अहमदाबादला एवढी गरमी आहे ना की तिथे म्हणजे कंटिन्यू ए सी ऑन करावे लागते, असं तिथे वातावरण आहे. आता माझे मिस्टर पण सुट्टीला येतील. आमच्या जे सासरची यात्रा असते तीन वर्षातून एकदा आमच्या समाजाची, ते यात्रा वगैरे आहे. पुन्हा सवासीन आहेत माझ्या, ते सगळं करायचं आहे आम्हाला आता, त्याच्यामुळे सुट्टी घेऊन येणार आहेत.
आणि माझा मी वर्षागिरी ह्या नावाने माझं फेसबुक पण चालू केलं आहे. पहिल्यापासून मी फेसबुक वापरत होते, पण त्याच्यावरती मी काही टाकत नव्हते. तर फेसबुक वर्षागिरीच्या नावाने माझं हे आहे. आणि माझं इंस्टाग्राम चॅनल पण वर्षागिरी आणि वर्षा लाईफ ब्युटिफुल. आणि मराठी चॅनल तर हा माहितीच आहे तुम्हाला, वर्षा लाईफ मराठी. आणि हिंदी चॅनलचं नाव आहे Varsha life beautiful. Please subscribe करा सगळ्यांनी, प्लीज प्लीज. नंतर ना मी कांदा घरामध्येच तळून घेतलेला होता बिरस्ता, तो ह्याच्यावरती टाकलेला. पुन्हा पुदिन्याचे पत्ते टाकलेले आणि थोडा लाल कलर टाकलेला, तो फूड कलर होता, ह्याच्यावरतून हे केलेलं होतं. का तर पुदिन्याचं जो आपण झाकून ठेवतो ना, त्याचा फ्लेवर एवढा सुंदर येतो ना त्याच्यामध्ये, खूपच सुंदर फ्लेवर येतो. त्यामुळं खूप छान वाटतो तो असं बिर्याणी खायला मस्त वाटतं. आणि कराडमध्ये आले की वेगळंच जरा वाटतं. आणि आपल्या इकडं गावी म्हणजे एवढं गरमी नाही आहे, आहे गरमी पण एवढी जाणवत नाही गावी. हे मी कांदा हे तळून घेतलेला, तर हे टाकलं आता वरून. आणि मी जिथे राहते ना तिथे तर बिलकुल जाणवत नाही, का तर एवढी हवा सुटते ना. हे पूर्ण मी आता कांदा जे आपल्याला परतून घेतलेला, लाल एकदम करून घेतलेला तळून, तो टाकला आहे. आता पुदिन्याची पाने टाकते. पुदिन्याचं खरंच सांगते, तुम्ही टाकून बघा, म्हणजे टाकत असालच पण तरी पण एवढं सुंदर त्याचा फ्लेवर येतो ना त्या बिर्याणीला, खूपच सुंदर पे फ्लेवर येतो. नंतर मी कलर ॲड केलेला, तो फूड कलर होता रेडवाला. हे बघा, नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे, वाफ येऊन द्यायचे, का तर आपल्याला आपण पूर्ण कुक केलेलं नव्हतं ते, ते होऊन जाईल आता. ते स्लो गॅसवर ठेवलं की पूर्ण आतल्यात ते दममध्ये शिजून जाईल. हा कलर मी वरतून हे केला आहे, ॲड केला आहे त्याला. वाटतं ना मस्त, किती सुंदर वाटते बघा. आणि कोशिंबीर बनवलेली, मला टॅमॅटोचे कोशिंबीरमध्ये नाही आवडत घालायला, तर मी नुसता कांदा आणि काकडीचंच करते. आपल्या जुन्या जमान्यात बोलतात ना वाळकं, <laughs> कोणाकोणाला आठवण येते जुन्या जा हे जे सांगा वाळकं बोललं की. ती काकडी आणली होती, त्याची कोशिंबीर केलेली कांदा आणि काकडीची. हे आपला झाला आपला बिर्याणी. हा पुलाव केलेला पनीर वगैरे टाकून, हा रस्सा थोडा बनवला होता मी, आणि पुलाव आणि ही कोशिंबीर होती. आणि हे तिच्या सगळ्या मैत्रिणींचं चाललेलं मग पार्टी करायची. आणि नंतर ते सगळे जेवायला बसले होते. आणि या तुम्ही पण जेवायला. आणि कशी वाटली ही बिर्याणी नक्की सांगा. ही माझी भावाची मुलं एका साईडला जेवायला बसलेत. बाय.